हरिओम. परमपूज्य गुरुदेवांचं एक नाव आहे क्षमाशील. ओम क्षमाशीलाय नमः. ओम क्षमाशीलाय नमः. क्षमा वीरस्य भूषणम असं म्हणतात. म्हणजे आपल्या अंगी प्रतिउपकार करण्याची क्षमता असताना सुद्धा जो दुसऱ्याचे अन्याय किंवा अपराध सोडून देतो, विसरून जातो, त्याच्यावर सूड किंवा बदला घेत नाही किंवा शिक्षा करण्याचा विचार मनात आणत नाही, प्रेमापोटी, एकत्वापोटी, ज्ञानापोटी, तर त्यावेळेला त्याला क्षमा असं म्हणतात. ज्यावेळेला काही प्रतिकार करण्याची क्षमताच नाही आणि सोडून दिलं तर त्याला क्षमा नाही म्हणू शकत आपण. या क्षमामध्ये एक दोन तीन अशा पायऱ्या आहेत. असं म्हणतात की forgive your enemies but remember their names. म्हणजे आपण एकदा फसवलो गेलो, एकदा काहीतरी आपण लुबाडले गेलो तर ठीक आहे, त्यांना आपण क्षमा केले, पण पुढच्या वेळी त्यांनी पुन्हा तसंच करू नये म्हणून त्यांची नावं लक्षात ठेवा. याचा अर्थ अधिक सावधानतेने राहा की जेणेकरून तुमची पण फसवणूक होणार नाही, तुमच्याही चांगुलपणाचा कोणी फायदा घेणार नाही. क्षमाशीलता याचा अर्थ बावळटपणा असं नाही. अतिशय दक्ष सावधान राहून ज्या वेळेला एकत्वाचं जे ज्ञान आहे त्याच्यामुळे दुसऱ्यांचे अपराध हे अपराध वाटतच नाहीत. जसं की आई आणि छोटं मूल यांच्यामध्ये होतं. अजाणतेपणे तान्हं बाळ जे असतं ते अनेक शिष्टाचाराच्या विरुद्ध ज्या गोष्टी आपण समजतो, उदाहरणार्थ पाय मारणे, लाथ मारणे वगैरे, सेवा करून घेणे, तर हे सगळ्या गोष्टी करतं, पण तेव्हा त्याचा अहंकार पण जागा झालेला नसतो. तर त्याच्यामुळे आई जे असतं तर त्याला एकत्वाबरोबरच पाहत असते आणि त्यामुळे तिला कधी वेगळं काही आपण करतोय असं काही वाटतच नाही आणि त्यामुळे क्षमा करण्याचा प्रश्नही नाही, कारण अपराध केला हीच भावना मुळात तिथे नसते. जसे की श्रीकृष्ण भगवान पण अर्जुनाला म्हणतात अकराव्या अध्यायामध्ये. अर्जुन म्हणतात की अरे तुम्ही इतके मोठे आहात, आम्हाला माहिती नव्हतं, आणि आम्ही तर तुमच्याबरोबर अगदी मित्राप्रमाणे, एका भावाप्रमाणे वागलो, बसलो, खेळलो, उठलो, आपण फिरलो सगळीकडे, मी चेष्टा मस्करी केली तुमची, तर आता तुम्ही मला क्षमा करा, तत्क्षामये. तर तेव्हा भगवान म्हणतात की ते तू माझाच अंश आहेस, तू मीच आहेस, पांडवानाम धनंजयः. तर त्याच्यामुळे मला कधी तसं काही वेगळं वाटलंच नव्हतं. पूर्ण प्रेम, पूर्ण विश्वास, पूर्ण एकरूपता, तन्मयता अशी त्यांच्यामध्ये होती. तर अशी जेव्हा सर्वांच्या बरोबर होते, सार्वात्म्यभाव येतो, तर त्यावेळेला तिथे क्षमा ही उपजतच होते. एक प्रख्यात साधू उडिया बाबाजी यांनी सांगितली एक गोष्ट की एक साधू असे जात होते तिथून, तर त्यांना कोणीतरी एक आला, कोणी तो माथेफिरू होता कोणी, तर त्यांनी आलं आणि मारलं त्यांनी मागून त्यांच्या डोक्यावर जोरात, तर तसे ते बेशुद्ध पडले खाली. पण योगायोगाने तिकडून त्यांना ओळखणारी त्यांची भक्तमंडळी जात होती, तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांना आणि त्यांना त्यांनी वाचवलं, उचलून दवाखान्यात वगैरे आणून औषधोपचार वगैरे केले. नंतर मग ते भानावर आले, शुद्धीवर आले. त्यावेळेला त्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला कोणी मारलं? तर तेव्हा ते म्हणाले की ज्यांनी मारलं त्यांनीच उपचार केले. एक परमतत्व आहे आणि त्याच्याशिवाय इतर काही नाही, अशी जेव्हा दृढ निष्ठा म्हणजे स्मृती सतत निर्माण होते तर त्यावेळेला असं द्वैताचा अभाव होऊन जातो. आणि मग उपकार करणारा आणि अपकार करणारा या दोन्हींच्यामधलं जे चैतन्य आहे तेच पाहिलं जातं. आणि त्याच्यामुळे मी अहंकार अज्ञानातून आलेला कुठेही नाही, त्यामुळे माझा अपराध कोण केले करेल? जिथं मीच नाही तिथं माझ्यावर अन्याय कोण करेल? आणि त्यामुळे क्षमा करण्याचा पण प्रश्नच नाही आहे तिथे. तर ही अतिशय उच्च अशी आध्यात्मिक पातळी आहे. हंस परमहंस संन्यासी यांना जमेल अशी परमपूज्य गुरुजी त्याच कोटीतले होते. ज्या विद्यार्थ्यांना तळमळीने त्यांनी शिकवलं, जगभर फिरून प्रवचनं देऊन स्वतःच्या प्रकृतीची तमा न करता, स्वतःच्या गैरसोयींची, कष्टाची तमा न करता त्यांनी सगळीकडून फिरवून जे धन गोळा केलं त्याच्यातून इथे येऊन सांदीपनी साधनालय हे गुरुकुल पद्धतीचा वेदांत अभ्यासक्रम जो आहे तो चालवला. सगळ्या मुलामुलींना त्यांनी मुक्त मुफ्त म्हणजे विनाशुल्क वीस ते बत्तीस या वयोगटातल्या लोकांना त्यांनी शिक्षण दिलं. आणि त्यातली काही मंडळी ते जेव्हा शिकायला शिकवायला पण लागले आचार्य होऊन, तर अशा आपल्या शिष्यांच्या बरोबर संस्था सोडून निघून गेले.
पण तरीही कधीही गुरुदेवांनी त्यांच्याबद्दल एकही शब्द कधी वावगा काढला नाही, की कधी त्यांना दुःख झालं नाही, की क्रोध आला नाही त्यांचा, की असा त्यांनी विश्वासघात केला किंवा काय. इतके ते उदार, क्षमाशील अंतःकरणाचे होते. ते हसून म्हणाले की I have pumped so much Vedanta in them that wherever they go they will preach Vedanta only. जरी त्यांनी लग्न केलं तरीसुद्धा ते आपल्या मुलांना वेदांतावरची प्रवचनं देतील. तर असं हे अद्वैत तत्व जगलेले परमपूज्य गुरुदेव होते. पण ह्याच्याचबरोबर असं नाही की गुरुदेवांना सगळे सहन करून घेत किंवा काही अपराध केले तर चालेल वगैरे. प्रचंड कडक शिस्तीचं असं त्यांचं कार्य असे. एके दिवशी एक बाई गुरुजींच्या गुरुदेवांच्या समोर ब बरेच आणखीन पण लोकं बसले होते, तर तिथे त्या बाई टेप रेकॉर्डर घेऊन आल्या आणि तिथे समोर त्यांनी तो टेप रेकॉर्डर गुरुदेवांच्या समोर त्यांनी टेप रेकॉर्डर ठेवला एका स्टूलवर, म्हणजे जेण जेणेकरून त्या गुरुदेवांना काही प्रश्न विचारतील आणि त्यांची उत्तरं रेकॉर्ड करून घेतील या हेतूने. आणि त्यांनी त्यांचा प्रश्न विचारला की अमुक अमुक पुस्तकामध्ये मांडुक्यकारिका, शंकराचार्यांचे गुरु गो गोविंदपादाचार्य, त्यांचे गुरु गौडपादाचार्य, तर यांनी लिहिलेल्या मांडुक्यकारिका ह्याच्या वरचं जे भाष्य आहे, जी व्याख्या आहे, स्पष्टीकरण केलेलं, तर त्यामध्ये तुम्ही असं असं लिहिलेलं आहे आणि आमचे जे आत्ताचे निवासी आचार्य आहेत ब्रह्मचारी, ते असं असं सांगतात. आणि त्या तिथे जाऊन बसल्या मागच्या बाजूला, कारण रेकॉर्ड होत होतं, रेकॉर्डिंग सुरू केलं त्यांनी आणि त्या ते मागे जाऊन बसल्या. आणि गुरुदेवांनी इतकं राग व्यक्त केला, जरी ते क्षमाशीलच आहेत पण तो स्टूल त्यांनी लाथाडून टाकला, तो टेप रेकॉर्डर उडून दोन तीन फूट दूर पडला आणि ते त्यांना म्हणाले, you have got perverted perverted mind and on that you have the audacity audacity to record this. आणि त्या धडपडत उठल्या पटकन, त्या टेप रेकॉर्डर त्यांनी पहिला बंद केला, तरी पण हे जे वाक्य आहे ते रेकॉर्ड झालंच होतं.
आणि नंतर मग त्या पूर्णपणे रडवेल्या झाल्या, पण त्यांनी आवरलं स्वतःला, नियंत्रण केलं, सगळ्यांच्या समोर त्या शांत राहिल्या. गुरुदेव जेव्हा रूममध्ये जाऊ लागले तेव्हा ते त्या त्यांच्या म मागून गेल्या, कारण ह्याच्यानंतर गुरुदेव सगळ्यांशी छान हसत खेळत विनोदाने बोलले अगदी. ते सत्र झाल्यानंतर ते जेव्हा रूममध्ये जाऊ लागले तेव्हा ह्या त्यांच्या मागून गेल्या आणि म्हटलं की एक मिनिट येऊ का मी रूममध्ये. तेव्हा गुरुदेव म्हटले की ये. आणि मग त्या आतमध्ये जाऊन म्हटलं की मी जो काही गुन्हा केला असेल पण त्याच्याबद्दल मी खूप मोठी क्षमा मागते तुमची, पण मला कळलं नाही की मी काय गुन्हा केला, काय अपराध केला, माझं काय चुकलं. तर तेव्हा गुरुदेवांनी त्यांना सांगितलं की तुम्ही कधीही तुलना करता कामा नये. म्हणजे मी हे सांगतोय ते बरोबर का ते निवासी आचार्य हे सांगतात, ते ब्रह्मचारी हे सांगतात ते बरोबर, अशी कधीही तुलना करता कामा नये. त्या त्या परिस्थितीमध्ये त्या त्या भक्तांसाठी, त्या त्या विद्यार्थ्यांसाठी, त्या त्या संदर्भामध्ये ते ते उत्तर बरोबर असतं. आणि ते नंतर त्यांना पुढे प्रेमाने म्हटले, त्यांनी त्यांचं सांत्वन केलं आणि त्यांना प्रेमाने म्हटले की मी पुढे नंतर कधीतरी तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देईन तुला. आणि नंतर अकरा वर्षानंतर त्या बाईने स्वतःनेच लिहिलेलं आहे, अकरा वर्षानंतर एक वेळ आली की ज्या वेळेला त्यांनी दुसऱ्या देशांमध्ये ते तेव्हा गुरुदेवांच्या दुसऱ्या प्रवचनांना शिबिरांना गेलेले असताना तेव्हा त्यांनी त्या ह्या प्रश्नाचं, ह्या मुद्द्याचं उत्तर तिथे रीतसर आणि खुलासेवार असं करून दिलं आणि त्यांच्याकडून तसं प्रात्यक्षिकही करून घेतलं. त्यामध्ये जो मुद्दा होता त्याचा ध्यानाच्या बाबतीतच तो प्रश्न होता. जन्माला न आलेलं मन चैतन्य असतं, अनबॉर्न माइंड is consciousness या बाबतीत. आता त्या बाईंची प्रखर निष्ठा गुरुदेवांच्या पदी, म्हणून त्या किंचितही रागावल्या नाही, दुःखी झाल्या नाही आणि त्यांनी सगळं हे खुलेमनाने स्वीकारलं की माझी आत्ता जी योग्यता आहे त्याप्रमाणे गुरुदेवांनी हे सगळं केलेलं आहे आणि धीर धरला, पेशन्स धरला. अकरा वर्षानंतर त्यांना ते सगळं मिळालं, पूर्ण ज्ञान. परमपूज्य गुरुदेव असे क्षमाशील होते, भरभरून प्रेम करत असत आणि म्हणूनच इतकी हजारो माणसं त्यांनी जोडून ठेवलेली आहेत की जी अजूनही त्यांचं समाधी झाल्यानंतरही मिशनसाठी पराकाष्ठा करीत आहेत. त्याच्यावर जणू काही मिशन उभी आहे आणि त्यांच्यापासून स्फूर्ती घेतलेल्या लोकांवर. ओम क्षमाशीलाय नमः. ओम क्षमाशीलाय नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. ओम श्री चिन्मय सद्गुरवे नमः. हरि ओम.